टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करण्याबाबतचा संदेश देण्याकरिता ठाणे महानगरपालिकेने टाकाऊ वस्तूंपासून चार कलाकृती तयार केल्या आहेत. यामध्ये ठाणं बदलतंय, टायर टू ट्रेझर, तंत्र फुलपाखरू आणि सायकल टू सस्टेनेबिलिटी यांचा समावेश असून या कलाकृती कोलशेत, गायमुख चौपाटी, ठाणे महानगरपालिका मुख्यालय आणि उपवन येथे ठेवण्यात आलेल्या आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात दररोज 1000 मेट्रिक टनच्या आसपास कचरा जमा होतो. त्यातील 60% ओला कचरा, 40% सुका कचरा असतो. सुका कचरा वर्गीकरण करण्यात येतं. त्यामध्ये टायर, लाकूड, धातू, cycle tyre, ring, plastic pipe आणि ई कचऱ्याचा समावेश असतो. या कचऱ्याचा पुनर्वापर करणे गरजेचं असून याविषयीचा संदेश देण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने अनोखा उपक्रम राबविला आहे. या कचऱ्याचा पुनर्वापर करून पालिकेने आकर्षक कलाकृती तयार केल्या आहेत. त्यामध्ये ठाणे बदलतंय, टायर टू ट्रेझर, तंत्र फुलपाखरू आणि सायकल टू सस्टेनेबिलिटी याचा समावेश आहे. त्यापैकी या कलाकृती कोलशेत, गायमुख चौपाटी आणि ठाणे महानगरपालिका मुख्यालय आणि उपवन येथे ठेवण्यात आलेले आहे. त्यापैकी तंत्र फुलपाखरू हे कचऱ्यातील ई कचरा, स्क्रॅप धातू, सायकल टायर रिंग यापासून 120 किलो वजनाचे हे तंत्र फुलपाखरू तयार करण्यात आलं आहे.
हे पूर्ण इथेच बनवलं का ते बनवून आणलेलं?
हे मागे मग
दिसला पाहिजे ना माझा चेहरा.
तरी ते कारागिरी आहे.
घेतला माझ्या पण कॅमेरा घेतला.
न करा करा तुम्ही करा.
त्या हात लावला फिरले पाहिजे.
फिरले पाहिजे. हां, ते युनिक वाटलं असं.
मग झालं की सांगा.
काका, तर मागे जा, मागच्या साईडला त्या रिंग मधून बघतात तुम्ही.
हो, पण एक काम.
ठीक आहे.
झालं तुझं?
त्या बाजूला लाईट आहे.
हा.
त्या बाजूला लाईट आहे.
आहे काय?
तिकडून एक घ्या.
मला वाटलं लाईट म्हणजे ती लावलेत का?
ते बेरिंग ते गेलं सायकलच्या रिंग.